शेतकरी मित्रांनो, ऊसाची शेती करत असताना सध्या सर्वात महत्त्वाचा पहिला प्रॉब्लेम येतो की बाबा खर्चाची बाजू कमी करायची आहे. कारण का बघायला गेलं तर अठरा महिन्यानं बऱ्याच ठिकाणी ऊस जात असतो आणि बऱ्याच ठिकाणी बारा ते पंधरा महिन्यामध्ये ऊस जात असतो. हा राहिले एक बाजू की बाबा जाणारा काल म्हणजे जे उत्पादन घेणार आहे आज आपण, जरी शंभर टन घेणार म्हटलो आपण तर हा ऊस जातोय आपल्याला अठरा महिन्यानं आणि त्याला भागीले जर का आपण अठरा केलो आणि येणाऱ्या प्रॉफिटला डिवायडेशन केलो तर महिन्याला पगार जर का सॅलरी काढलो तर त्यामध्ये खूप आपलं डिवायडेशन होत राहतं. तर ही गोष्ट आहे ठीक आहे की बाबा, आणि ह्याशिवाय फिक्स ॲश्युरन्सवालं पीक पण नाही आहे आपल्याकडे की बाबा बघायला गेलं ऊसाकडं तर एक चांगलं पीक आहे, सं पैसे हमखास मिळणारं पीक आहे, पण मग ह्या पिकामध्ये काम करत असताना आपल्याला खर्चाची बाजू कायम कमी केली पाहिजे. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आणि खास करून आम्ही जो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काम करतोय बऱ्याच ठिकाणी, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या लाखो शेतकरी ह्या माध्यमातून आमच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही त्यांना गाईडलाईन करायचं प्रॉपर काम करतो. आणि जो आमचा M H zero nine pattern आहे म्हणजे कोल्हापूरचा पॅटर्न आहे, तर ह्या माध्यमातून आमचा एक उद्देश आहे की कमी खर्चामध्ये गेले चार वर्ष आपण वारंवार प्रयोग करत आहे की बाबा कमी खर्चामध्ये कसं प्रोडक्शन घेता येईल. तुम्ही गेल्या वर्षीचे व्हिडिओ त्या गेल्या वर्षीचे व्हिडिओ बघितला असेल तर ह्यामध्ये पण एक सांगायचा उद्देश होता की आपल्याला की बाबा जास्तीत जास्त आपल्याला ड्रिपच्या खताचा वापर करायचा आहे, ड्रिपनं खतं द्यायचे आहेत, बे टाकून खतं लीच आउट न करण्यापेक्षा जेवढी ड्रिपनं खतं देऊ तेवढं उपयोग होणार आहे. मग त्याच्यामध्ये जर का बघत गेलो डीप आपण की बाबा जो हार्मोन्सचा बॅकलॉग आहे किंवा मार्केटमध्ये जे टॉनिक्स मिळतात किंवा मार्केटमध्ये औषधं मिळतात तर ह्याला एक चांगला पर्याय असला पाहिजे. किंवा मार्केटमध्ये बरीच लोकं लोकांचं जे चाललेलं आहे तर त्याला एक चांगला पॅरलल स्पेस आपण एक निर्माण केलेला आहे. आणि हो शेतकरी मित्रांनो, एक चांगला वस्ताद किट म्हणून आपण तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. ह्या माध्यमातून उद्देश हाच आहे की भारतातला पहिला हार्मोन्सचा किट आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की बाबा भाजीपाल्यामध्ये भारतामध्ये पहिल्यांदा आपण हार्मोन्स घेऊन आलो आणि हे हार्मोन्स अगणित तुम्हाला चांगले रिझल्ट देऊन गेले, खूप साऱ्या पिकाचं उत्पादन डबल होऊन गेलेलं आहे. आणि हीच गोष्ट आपल्याला ऊसामध्ये काम करायचं आहे. ऊसामध्ये हार्मोन्स आपण ऑलरेडी वापरत होतो पण त्याची कॉस्टिंग कुठं ना कुठं आपल्याला मॅच होत नव्हती. मग ह्या गोष्टीलाच आपल्याला फाटा देऊन कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढायचं आहे. तर एक हार्मोन्सचा चांगला एम एच झिरो नाईन आपला पॅटर्नला साथ देणारा, एम एच झिरो नाईन पॅटर्नमध्येच चांगलं उत्पादन देणारा वस्ताद किट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आणि ह्या किटच्या माध्यमातून पहिल्या पंधरा दिवसाचं काय नियोजन करायचं आणि त्याचे रिझल्ट्स कसे आलेले आहेत तर हे सगळं आपण व्हिडिओ बघणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तसेच हा व्हिडिओ वस्ताद किटसाठी बनवत आहे आपण, तर M H zero nine pattern असणारा आपल्या वस्ताद किटचं हा पहिला व्हिडिओ आहे. आणि ह्या पहिल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की आपण पहिले पंधरा दिवस काय नियोजन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी तुम्हाला माहिती आहे की बाबा एकरी सहा हजारच्या आसपास आपली रोपं बसतात. तुमचं जसं अंतर आहे पाच बाय दीड लावताय तुम्ही, पाच बाय दोन लावताय किंवा सहा बाय दीड ओळाचे जोड ओळ लावताय किंवा आठ बाय दीडचे जोड ओळ लावताय, तुम्ही जे काही तुमचा पॅटर्न आहे तर हे कसंही हिशोब केला आपण तर सहा हजारपेक्षा पाचशे हजार कमी किंवा पाचशे हजार जास्त ह्याच प्रकारे आपली रोपं एक एकरमध्ये बसत असतात.
मग ज्या वेळेला शेतकरी मित्रांनो एकरी आपण सहा हजार रोपं बसवतो, आता हा पूर्णपणे रोपं बसवलेला प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटला आज पंधरा दिवस झाले शेतकरी मित्रांनो. तर इन डिटेल्स व्हिडिओ टाकायचे इथनं पुढं काही व्हिडिओ इन डिटेल्स येतील, काही रील्स बनवतील आपण. तर उद्देश काय आहे की बाबा आपल्या शेतकऱ्यांना सगळं नॉलेज असलं पाहिजे की बाबा कोण सांगतंय, दुकानदार दादा सांगतात, बोरगावे साहेब सांगतात, वस्ताद किट सांगतंय किंवा M H zero nine pattern सांगतंय, या सगळ्या गोष्टी साईडला ठेवा तुम्ही, की वैयक्तिक तुमच्या बुद्धीला पटल हे नॉलेज तुम्ही ॲक्सेप्ट करा, नॉलेज घ्या तुम्ही, की काय टेक्निकल गोष्टी आहेत समजून घ्या. की ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो ज्या वेळेला आपण रोपं लावतो, रोपं लावणं the best आहे, कांडी लावण्याच्या फंदीत न पडलेलं कधी पण चांगलं आहे. ज्या वेळेला रोपं लावतो आपण तर त्यावेळेला सर्वसाधारणपणे दीड फूट हे दोन रोपातलं अंतर असलं पाहिजे. आणि पूर्वी काय करत होते लोक की बाबा बेसल डोस खूप टाकत होते. आपला वैयक्तिक मुद्दा पहिल्यापासून हाच आहे की बाबा बेसल डोस नाही टाकलं तरी चालू शकतं. का नाही टाकलं तर चालू शकतं? कारण का आजकाल आपण आळवणी जे प्रत्येक रोपाला करायची एक चांगली पद्धत आपल्याकडे आलेली आहे किंवा एक चांगली प्रॅक्टिस आपण करतो, त्या माध्यमातून रिझल्ट खूप चांगले येतात. आता शेतकरी मित्रांनो ह्यामध्ये वस्ताद किटमध्ये ह्याचं तुम्हाला किंमत सांगतो पहिला. सर्वसाधारणपणे छत्तीसशे शहाण्णव रुपयाला हा किट पडतो, म्हणजे तीन हजार सातशे रुपयाला हा किट तुम्हाला पडतो. हा सगळ्या प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे, Amazonवर आहे, तुम्हाला फ्ले तुमच्या बऱ्याच वेबसाईटवर पण आहे. आणि महत्त्वाचं तुम्ही ऑर्डर खाली दिलेल्या नंबरवर डिस्क्रिप्शन बॉक्समधून ऑर्डर पण करू शकता किंवा तुमच्या भागातील दुकानदार दादांच्याकडनं जरी घेतला तरी चालू शकतं. ह्या किटमध्ये शेतकरी मित्रांनो सुरुवातीच्या पंधरा दिवसामध्ये वापरण्यासाठी दोन आळवणी आहेत, पाचशे पाचशे ग्रॅमचे दोन आळवणी आहेत, त्यामध्ये स्टार्टअप आणि केनेक्स ह्या दोन गोष्टीची आळवणी आहे. तर ह्यामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेला आपण मुळाच्या सान्निध्यामध्ये पन्नास एम एल आळवणी घालतो आपण, तर ही आळवणी घालायची कशी आहे त्याचीही बरेच व्हिडिओ आहेत आपल्याला, ते तुम्ही बघून घ्या. तर आळवणी घालायची कशी आहे की तीनशे लिटरच्या बॅरलमध्ये स्टार्टअप पाचशे ग्रॅम, त्यासोबत दोन किलो बारा एकसष्ट झिरो आणि तीन किलो युरिया ह्याचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. आता आता तुम्ही म्हणशील की बाबा किट किट तर द्यायला आहे आणि त्यामध्ये युरिया बारा एकसष्ट झिरो बाहेरनं घ्यावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो खत हे कंपल्सरी आपल्याला बाहेरून घ्यावंच लागतं. खताचा जर का विषय बघायला गेला आपण तर जर का आज आपण बेसल डोसला जर का डी ए पी टाकलो तर त्या डी ए पीची बॅगेची किंमत पंधराशे ते दोन हजार रुपये आपल्याला जाते आणि युरियाची बॅग वेगळी. मग त्यापेक्षा एक बारा एकसष्ट झिरोची बॅग आणि एक युरियाची बॅग हे स्प्लिटमध्ये आपण झाडाच्या बुडात जसं लागेल तसं घालत गेलो तर त्याचे रिझल्ट आपल्याला अजून खूप चांगले येणार आहेत. मग जर का त्या दृष्टिकोनातून बघायला गेलो आपण तर सुरुवातीच्या काळामध्ये तीनशे लिटरचं द्रावण तयार करायचं आहे आपल्याला, दोनशे लिटरचं एक आणि शंभर लिटरचं एक बॅरल तुम्ही तयार करू शकता. त्यामध्ये पाचशे ग्रॅम बारा स्टार्टअप घ्यायचं आहे आपल्याला, दोन कि दोन किलो बारा एकसष्ट झिरो आणि तीन किलो युरिया टाकायचा आहे. हे सगळं तीनशे लिटरमध्ये विरघळायचं आहे आपल्याला आणि प्रत्येक रोपाला पन्नास मिली टाकायचं आहे. हे टाकत असताना आपल्या जमिनीमध्ये थोडंफार ओल असलं पाहिजे आणि टाकायचं आहे. ह्यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो, स्टार्टअप आहे हा खूप युनिक प्रोडक्ट आहे, रुटिंग हार्मोन्स आहेत त्यामध्ये, जे काय करतं की तुमच्या रोपाला सेट करतं आणि रूट झोन चांगले डेव्हलप करायचं पहिलं काम करत असतं. त्यामुळं काय होतं की रोप चांगलं होतं, स्टँडिंग राहतं आणि हळूहळू रोप सेट होऊन मुळं तयार व्हायला जातात.
बरोबर सात ते आठ दिवसांना तुम्हाला दुसरी आळवणी करायची आहे. सात ते आठ दिवसांना आपण दुसरी जी आळवणी करतो त्यामध्ये केनेक्स पाचशे ग्रॅम, बारा एकसष्ट झिरो तीन किलो आणि युरिया तीन किलो, बा बारा एकसष्ट झिरो दोन किलो आणि युरिया तीन किलो ह्याचं सेम द्रावण आपला तीनशे लिटरमध्ये करायचं आहे आणि हे सुद्धा प्रत्येक रोपाला पन्नास मिली घालायचं आहे. ह्यामुळं काय होतं की सॉईल बायोलॉजी सुधारते तुमची आणि रोपांना फुटवे यायला सुरुवात होतात. तर अशा प्रकारे पहिल्या पंधरा दिवसामध्ये कुठलाही स्प्रे घ्यायचा नाही आहे तुम्हाला, फक्त आणि फक्त दोन आळवणी करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आळवणी करण्याआधी ज्यावेळेला आपण रोप लावतो त्यावेळेला रोप दाबून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी काय करतात की बाबा रोप दाबायला गडबड करतात किंवा रोपं लावायला गडबड करतात, रोपं लावत नसतात. तर रोपं दाबून घेणं हे खूप गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो दोन आळवणीमध्ये बघशील की आज पंधरा दिवस झालेले शेतकरी मित्रांनो एवढा अप्रतिम रिझल्ट तुम्हाला दिसत आहे की दोन आळवणीमध्ये आपल्याला एक दोन तीन चार पाच फुटवे तयार झाले शेतकरी मित्रांनो. अतिशय खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. आता तुम्ही म्हणशील की बरेच लोक म्हणतात आम्हाला की आता ह्याच्या आधी लाखो शेतकऱ्यांच्या बरोबर आम्ही कंटिन्यू टचमध्ये असतो, बऱ्याच शेतकऱ्यांचं वेगवेगळे म्हणणं येत असतात की युरिया बारा एकसष्ट झिरो घातलं तरी आम्हाला फुटवे आले असते. शेतकरी मित्रांनो हार्मोन्सचा रोल हा वेगळा आहे शेतकरी मित्रांनो, की काय तर विकायचं आहे किंवा काय करायचं आहे असं नाही आहे. पहिली गोष्ट ही डोक्यात ठेवा की जे तुमच्याकडनं तीन हजार सातशे रुपये आपण घेत आहे हे फक्त तुम्हाला एक तिथं सव्वा टनाचे पैसे आपण घेत आहे आणि ह्यामध्ये एवढी गॅरंटी आम्ही देतो की तुमचे दहा ते पंधरा टन तर शंभर टक्के वाढणार आहे, त्यापेक्षा जास्तच वाढणार आहे, पण दहा टन तर शंभर टक्के डोळे झाकून वाढणार आहे. तर ह्याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो की आपण हार्मोन्सचा रोल देत असतो शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही बघा की तुमच्या ऊसाला पैलवान बनवायचा आहे, आपलं टॅगलाईनच आहे की बाबा वस्ताद आहे सोबतीला तुमच्या, कोल्हापूरचा वस्ताद आहे का तांबड्या मातीतला वस्ताद आहे आणि त्याला आपल्या ऊसाला पैलवान बनवायचं आहे. तर पैलवान बनवत असताना त्याला खुराक द्यावा लागतो शेतकरी मित्रांनो. मग खुराक जर का विचार केला आपण तर फक्त एक सव्वा टनाचे पैसे आपल्याला हे करायचे आणि त्यामधून चांगला खुराक जर का मिळत असला तर शंभर टक्के ते कुठं ना कुठं तुम्हाला फरक पडणार आणि तुमचा ऊस शंभर टक्के पैलवान होणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून विचार केला तर हार्मोन्सचा रोल काय असतो शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेला तुम्ही बघितला की बाबा शरीरामध्ये पण खूप साऱ्या प्रकारचे हार्मोन्स असतात जे वेगवेगळे कार्य करत असतात. काही गोष्टी तुमच्या ह्याच्या काम करत असतात की तुम्हाला ॲक्टिव्ह ठेवायचं हार्मोन्स काम करत असतं, तुम्हाला हेल्दी ठेवायचं काम करत असतं, तुमच्या ब्लड सर्क्युलेशनला मदत करायचं काम करत असतं. असे एक ना हजार काम असतात. तर ह्याच सगळ्या गोष्टी हे करत असतात. महत्त्वाचं ऊसामध्ये बघायला गेलो तर मुळात अठरा महिन्याचं पीक आहे, पंधरा महिन्याचं पीक आहे, तर एवढ्या पिकामध्ये ह्यातनं आपल्याला शंभर टन उत्पादन काढायचं आहे. मग शंभर टनात जर का पैलवान तुम्हाला बनवायचा आहे तर त्याचा बेस आणि फाउंडेशन खूप चांगला असला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातनं काम करायचं आहे. जर का वातावरणामध्ये बदल झाला, पाऊसच जास्त पडलेला आहे, तुमच्या इथं पाणीच नाही आहे, घातच नाही आहे, तर एक काम करायचं आहे की जिथल्या तिथं थांबायचं आहे. तुम्ही तुम्हाला सपोर्टला आमचा कस्टमर केअर कॉलचा नंबर आहे, तुम्ही त्याला कॉल करा किंवा खाली माझ्या बऱ्याच सहकाऱ्यांचे नंबर आहेत, तर तुम्ही त्यांना कॉल करा तुमच्या भागातले असले तर. समजून घ्या की बाबा परिस्थिती काय आहे, की बाबा घात आहे नाही आहे, मी सोडलो आहे, पुढच्या आळवणी सोडू काय नाही, गडबड करू नका. पेशन्स ठेवून आपल्याला काम करायचं आहे. वस्ताद तुमच्या प्रत्येक गोष्टीला, आमची सगळी पोरं वस्ताद झालेली आहेत आता, तुमच्या प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी आमची मुलं मार्गदर्शन करायला आणि तुम्हाला मदत करायला बसलेली आहेत. फक्त एक डोक्यात तुमच्या ठेवा की आपल्या ऊसाला पैलवान बनवायचं आहे, चांगलं उत्पादन काढायचं आणि कमी खर्चामध्ये उत्पादन काढायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या किटमध्ये अक्षरशः तुम्हाला सांगायचे की दोन फवारणी आहेत, एक सपोर्टचा डोस आहे जो युरियासोबत देणार आहे आणि तीन फवारणी आहेत आपल्याकडं, दोन आळवणी, तीन फवारणी आणि एक सपोर्टचा डोस आपण देत आहे. शेतकरी मित्रांनो, एवढा चांगला, एवढा मोठा पावडर फॉर्ममध्ये असणारा ताकदीचा अख्ख्या भारतात हार्मोन्सचा पहिला किट आहे. तुम्ही एकदा वापरून बघा. बरं, हे नव्हे ते आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुमचं चार एकर असेल तर फक्त एका एकरला आमचं वापरून बघा, चार एकरला तुम्ही दुसऱ्यांचं वापरून बघा. आमचं वापरत असला, तुमच्याकडे एक एकर शेतीचं आहे तर दोन सरीला वापरू नका, बाकीच्या सगळ्या ठिकाणी वापरा. जे रिझल्ट भेटतात, जे ऑब्झर्वेशन भेटतात ते ठरवा आणि खुराकचा महत्त्व काय असतो, हार्मोनचं महत्त्व काय असतं ते समजून घ्या. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला काम करायचं आहे. पहिल्यामध्ये काम करत असताना शेतकरी मित्रांनो किंवा बरे मध्ये बरेच तणकाट येऊ शकतं. ह्यामध्ये विडमार, सेनकॉर, टुपर्डी, तुमच्या इथं ऊसामध्ये जे काही तणनाशक मिळतंय ते आपण शंभर टक्के वापरू शकतो, त्याचं काही अडचण येत नाही आपल्याला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अजून ह्याला आठ ते दहा दिवस पाहिजेत आपल्याला. जो पंधरा ते तीस दिवसाचा टप्पा आहे त्यामध्ये मी जीटी कसं काढायचं हे तुम्हाला समजावून सांगतो. ह्या टप्प्यामध्ये जीटी काढायची काही गरज नाही आहे आपल्याला. आता राहता राहिला प्रश्न की बाबा शेतीला आपल्याला खत भरपूर लागतं. मग बऱ्याच वेळेला आपण सुरुवातीला काय करत होतो की बेसल डोस टाकत होतो, महिन्याने एक डोस टाकत होतो, बाळभरणीला एक डोस टाकत होतो आणि भरणीला डोस टाकत होतो. त्यापेक्षा पण शेतकरी मित्रांनो शक्यतो जास्तीत जास्त आपल्याला हे काम करायचं आहे की बाबा जेवढं ड्रिपनं देऊ आपण, आता हा पूर्णपणे प्लॉट हा ड्रिपच्या मॅनेजमेंट खाली असणार आहे, तेही मी तुम्हाला हळूहळू सांगत जाईन प्रत्येक भागामध्ये. तर जेवढं ड्रिपनं आपण थोडं थोडं देऊ तेवढं खूप चांगला डोस रिझल्ट आपल्याला मिळत जाणार आहे. तर सध्या सिच्युएशनला स्प्रे अजिबात घ्यायचं नाही आहे पहिल्या पंधरा दिवसामध्ये. बऱ्याच ठिकाणी काय बघतोय आपण की एवढा ऊस झाला की आपण स्प्रे घ्यायला गडबड करतो. जर का स्प्रे घेतलो तर सात ते आठ फुटवे होणार नाहीत आपल्याला. एकरी आपल्याला शेतकरी मित्रांनो सहा हजार रोपं रोवून प्रत्येक ऊसाला आपल्याला आठ फुटवे घ्यायचे आहेत. आठ संग अठ्ठेचाळीस हजार ऊस झाले आपल्याकडं, अठ्ठेचाळीस हजारमधले पण आठ हजार मेले तरी आपल्याकडं चाळीस हजार ऊस आपल्याला स्टेबल ठेवायचे आहेत. आणि चाळीस हजार ऊस आपले अडीच किलोचा बनवायचा आहे पैलवान, एक एक ऊसाला आपल्याला पैलवान बनवायचा आहे. अडीच किलोचा झाला तर शंभर टन आपल्याला उत्पादन येणार आहे. पण हे शंभर टन काढत असताना शेतकरी मित्रांनो हे कसं पन्नास ते साठ हजारमध्ये बसवायचं आहे ह्याच्यावर आपण काम करू. जेवढं कमी खर्चामध्ये बसवू तेवढं आपल्याला प्रॉफिट रेशो आपला वाढत जाणार आहे. तर पहिला व्हिडिओ हा आहे वस्ताद किट, तुम्ही नक्की वापरा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येणार आहे. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.